नमस्कार, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि हे पहा, आत्ता आम्ही आपल्या शिवरायांना वंदन करून आत्ता आम्ही निघालेलो आहोत औंध हॉस्पिटलला. तर सकाळची वेळ आहे, ग्रामीण भागातले पालक आहेत, ग्रामीण भागातली मुलं आहेत आणि त्यामुळं थोडंसं उशीर होतो, कारण आपली ही सर्व दिव्यांग मुलं आहेत, त्यामुळं त्यांचा आवरायला किंवा त्यांची तयारी करून घ्यायला थोडासा वेळ लागतो. तरी पण आम्ही श्री गणेशाचं नाव घेऊन आत्ता आम्ही निघालेलो आहोत पुणे येथे. चला मुलांना जायचं का?
हो.
हा चला, गणपती बाप्पा.
हो रे. म्हणलं सहा सात वर्ष झालं जाऊ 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 जाऊ, तर आज काहीतरी वाटलं, आज जरा थोडं समाधान वाटलं.
आणि काल आपण ऑनलाईन फॉर्म भरला, ते पण थोडंसं काम झालं की नाही?
चांगलं.
मग पाऊल उचलल्याशिवाय होणार आहे का आपण? जर
नाही हो. आणि मुलीची जात आता आपण किती दिवसाला आहे आम्ही, मुलीच्या भरतव्याचं मुलांचे राहणार
मग आपण कुठे चाललोय, काय करायला चाललोय आता?
काय का
कुठे चाललोय आपण,
औंधला
काय करायला?
यांना डॉक्टर
यांना डॉक्टर घेऊन चाललोय कशाला?
त्यांची जरा सर्टिफिकेट काढायचं
हा, कसलं सर्टिफिकेट काढायचं त्यांचं?
मती माणसं
आणि मग त्याने काय होईल?
त्यांनी मग काहीतरी दिलंय कोणी आपल्याला आधार तर राहायचे त्या मुलांना.
हम्म. हा,
आपण जन्म जरी दिलाय पण आता देवाने दिलाय आपल्याला योगायोगाने असं, तर त्यांचं काहीतरी करायला कोणाला तरी मायादया येईल.
मग कुणाला आली की नाही आतापर्यंत मायादया?
हा
आतापर्यंत मायादया आली का नाही कुणाला त्यांची?
आता काय करायचं, काय विलाज आता.
हा,
प्रत्येक आई वडील झुरतच ना, किती जरी पैसा असला काय असला काय आपल्याच पोटात हल्ली महाग झाले, त्यांचं काय, कोणाची मुलं कोणाची आहे तोपर्यंत मायाचा वडा लावणार आणि नंतर कोण विचारणार आहे त्यांना. आपलं हाल झालं म्हणजे झालं, तेवढंच ते त्यांची कुठंतरी दोन रुपयाचं घेऊन खातील. दोन रुपये कुठून जर शासनाने कोणी जरी दिलं तर खाऊ शकतात. आणि तुम्ही पण त्यांच्यासाठी करता म्हणजे तुम्हाला तर आमचं फार मरत वर त्यांना आणखीन आमचे आयुष्य त्यांना द्या, आम्हाला जाऊ द्या लागेल. म्हणजे असं काय एक देव म्हणूनच काहीतरी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये नाव काहीतरी झालं, अशी मतिमंद मुलांना कोणीतरी आधार देणारा भेटला असं वाटत.
नाही होत आई.
हा बोला ना.
आपण कुठे चाललोय?
आपण चाललोय औंधला.
कशाला?
पोरांना दवाखान्यात घेऊन.
आणि पण तिथे जाऊन काय करायचं आपल्याला?
पोरांचं मत मत म्हणलं चा दाखला घ्यायचा आहे.
हा, नाही नाही, पण मग इतक्या दिवस का बरं दाखला नाही काढला त्याचा?
सर आता मी अडाणी, एवढं काही मला एवढं माहिती नाही. दाखला काढायचं कुठं जायचं कुठं फिरायचं, चोवीस तास त्याला सांभाळ करायला लागतोय. आता त्याला सांभाळायचं का दाखला काढायचा, कसं काय करायचं एवढं नाही ना.
मग दाखला काढायचं कोण सांगितलं तुम्हाला?
सर सर तुम्हीच सांगितलं तीन चार वर्षापूर्वी.
हां, आणि मग का बरं तीन चार वर्ष का लागले एवढे यायला?
म्हणून सर गरीब परिस्थितीमुळं.
बरं, आणि आता जर त्याचा दाखला काढला त्याला काय फायदा होईल?
आता शासनाने काय दिलं तर त्याच्या गोळ्या औषधं चालू राहतील. आता समजा आम्ही मरून गेलो तरी कोणीतरी त्याला पाया पाया नसणं नाही पाहतील कोणतरी.
धाकट्या बहिणीचं पैसे आले म्हणून मी निघाले आज, नाहीतर निघायसारखं नव्हतं. कारण कोणचं कोणचं करू, नवऱ्याचं करू का पोरीचं करू, परिस्थिती नाजूक. मी एकतर आदू, माझा लय ना मोठा ऍक्सिडेंट झालेला आहे एम जी रोडला. सहा महिने राजवाडी हॉस्पिटल काढले. मग आता पटकन गेले आज जायचं म्हणून ते धाकट्या बहिणीचं तीन हजार आणले, पोराला शाळेला हजार रुपये दिले, ते घेऊन निघाले. काय करणार, परिस्थिती काही जाणून नाही देत. आणि त्यांच्यापेक्षा यांचंच नाही ना अवघड आहे.
हा ना, मग पोरांचं लय अवघड आहे ना, त्याच्यामुळं तर लय
कपडे घाला रे, खायला द्या रे.
सगळं. मी काल तू सरांनी मला दहा वाजता बोलावलं तर
आणि शेतकरी तू तरी कामाला कस तरी जाऊ शकते, मला तर कामाला नाही, शेतात काय करणार, नेणार.
नाही ना ग, कामाला नाही. मी असं जर, जर भाकर करायला बसले ना, ह्यो पळाला का तव्यावरची भाकर आखी असं जळून जाती.
हा
मला सगळंच त्याचं क करायला लागत. मग सगळं करून मग कुठंतरी आपलं जायचं चार रुपये कमवायला ना. आता त्याला महिन्याला दोन हजार रुपये लागत आहेत गोळ्यांना. आता समजा आम्ही आहेत तोपर्यंत पाहून का नाही, आणि आम्ही मेल्या मागं कोण पाहायचंय त्याला.
कोण नाही. आता आपलं जीवन अवघड झालं. आपण बघतो ना मोबाईलला, काय टायमाला भाऊ भाऊ दे आले तरी मारणं, ते चिमटं घेणं, भाऊ आला का वर सफाई करणं, म्हणजे असं आपण ऐकतो.
हा ना, नाही तर मला अवघं तीन चार वर्ष सांगितलं होतं सरांनी.
नाही, तिचा बाप तर एवढा आजारी असतो तर तिच्या बापाचा जीव समजा तिच्यात. मला उलट म्हणतात मी पिंडाला शिवणार नाही बरं ग. काय हो माझी लेक, माझी लेक. म्हणलं अहो आता तुम्ही तरी किती जगायचं आणि तिला तरी किती जगिता.
चला उतरा इकडे सगळ्यांनी साईडला आणि लांब थांबा तिकडे, कळलं का?
लगेच जायचं का बा? लगेच जायचं? मारतो का हा? हे चला उतरवा.
लघवीला जायचं का नाही?
हा जावा जावा एकदा. ओ ताई ताई त्यांच्याकडे द्या आणि तेव्हा तिकडे लघवीला आहे, तिकडे लघवीला जाऊ द्या. कुठे थांबून बस. चला माझ्या त्याला घ्या, त्याला पण घ्या. बा नाव सांग तुझं. नाही त्याला नाव
काय तुझं नाव नाव काय आहे?
नाव पण नाही. किती वर्षाचा आहे
सतरा अठरा वर्ष झाले.
हा? ना. आणि मग तुम्हाला माहीतच नाही का सर्टिफिकेट बनवायचं असतं काय?
ते आत्ता मला सांगितलं निमाबाईंनी का म्हणले ते सर असे असे काम करतात.
हा ना.
म्हणलं मग चालन, त्याचं चा भवितव्य चांगलं होईल.
मग
शेवटी आपल्याला कष्ट करावंच लागतं.
म्हणजे तुम्हाला माहितीच नाही की त्याचं सर्टिफिकेट असतं म्हणून.
आता ते मतिमंद म्हणून अं, भेटतं, पण ते कुठं जायचं, कागदपत्र काय जमा करायची याची माहिती पाहिजे ना. तर माहिती जर मा माणूस जर भेटला तर आपल्याला तर त्याच्या मग त्या निमाबाई म्हणली सर असे असे करतात. म्हणलं मग सरांना सांग का माझ्याच भावाचं पोरगं आहे म्हणून.
चालेल. आणि आता एक काम करायचं म्हणजे याचं सर्टिफिकेट झालं ना, अजून दोन लोकांना तुम्ही सांगायचं की बाबा असं असं सर्टिफिकेट असतं म्हणून. हां
हा, म्हणजे का जर दुसऱ्या गावात कुठं दु- असं व्यक्ती जर भेटलं, मुलग मुलगी, तर आपण तर तुमच्याकडे संपर्क साधू.
बरं बरं चालेल. आणि मी काय पैसे घेतो का याचे?
नाही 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 पैसे नाही.
हां हां
हे तुमचं जसं उपकार परोपकार करायचे, कोणते मुलांचं चांगलं होऊ,
नाही नाही चालेल. हां कर.
दुसऱ्यांची मुलं तशी तुमची मुलं.
मग माझीच मुलं आहेत आहे की नाही बा? आहे ना? मी तुझा मुलगा आहे ना? तू माझा मुलगा आहे ना? मला काय बोलायचं? सर. काय बोलायचं? कुठे आहेत सर? सरांना नाक आहे का बघ बरं. आहे ना? आणि तुला नाक आहे का? हां चालेल. कुठं चालला? फिरायला चालला कुठं?
कुठं चाललं? हा.
आपण काय करू, पहिल्यांदा इथे सगळे पेशंट उतरून घ्या, पोरांना उतरून घ्या इकडे. आणि गाडी बाळा तू गाडी तिकडे लाव मग. ई ई आय सी इथे या जी अठरा वर्षाच्या खालची मुलं आहे, म्हणजे अठरा वर्षाच्या खालच्या मुलांना जर यायचं असेल तर इकडे यायचं. इथे आपण केस पेपर काढलेला असतो तो ह्या टेबलवर दाखवायचा. त्यानंतर ते आपल्याला सायकोलॉजिकल टेस्टसाठी सायकोलॉजिस्टकडे पाठवतात. तर आता आम्ही ह्या मुलाची सायकोलॉजिकल टेस्ट करण्यासाठी सरांशी. का सगळ्यांचे पेपर मिळाले? हां, सगळ्या सगळ्यांचे पेपर मिळाले की तुमचा पेपर तुम्हाला मिळाला? तुमचा आता आजचं काम आपलं झालेलं आहे. आता तुम्ही गाडीत जाऊन बसा, तोपर्यंत मी त्याचं काम करतोय. ठीक आहे, चला. जा.
कधी?
आता काय पोराचं काय म्हटलं तुम्ही?
आता पोर आवरत नव्हतं, असं वाटलं तर कुठं पळून जावं.
मग फार मी माया पाठीवर आलो कोण, मी म्हणलं आता मी जाता बघत येते हिचं पण म्हणून मी नाही तिलाही घेऊन माया बोकांडी आला.
मग काय ते पोर पळत आहे ना, आवरत नाही ना, पर दवाखान्यातून पळून जायचं का?
म्हणलं दुसरं कुणी बाबा असं नाही.
नाही त्रास केलाय मला पोराने, त्याच्यामुळे मी कुठं त्याला नेत नाही दवाखान्यात.
आता हे असं आहे, मला काय बोलायचंय?
डॉक्टरांना विचारायचं म्हणलं परत नाही आणायचंय का नाही आणायचं.
मग काय म्हटलं होतं, आलेच का नाही?
नाही विचारलंच नाही.
डॉक्टर
एकच नाही तिच्या
सगळ्यांनी ज्यूस प्यायचं बरं का, माझ्याकडनं पार्टी आहे सगळ्यांना.
नको बाळा त्याला.
त्याला पाहायला लागलं.
धर बाळा.
काय कोणाला पाजायला लागेल, द्या ना, पिऊ द्या की.
पेतय पेतय ते.
तिकडे आतमध्ये एक.
प्यायचं आणि खायचं सांगावं नाही लागत. हो द्या इकडे एक.
सरांना दिला का? हे म्हणलं एवढं सात आठ व- वर्ष झाली तुम्ही अं, का नाही काढलं? अहो म्हणलं माहीतच नाही, ते सरांनी आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो, नाही तर आम्हाला काय माहिती आहे पुढं काय भेटलंय काय ते.
मला विचारलं.
पण आता रिलॅक्स वाटते ना?
त्याला का?
आ- आता बरं वाटते ना जरा?